हेरले ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रम, कोटी रुपयांचा सांडपाणी प्रकल्प मंजूर. हेरले, तालुका हातकणंगले. हेरले ग्रामपंचायतीच्या प्रयत्नांना यश मिळत असून गावच्या शाश्वत विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा गाठला गेलाय. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत गावासाठी तब्बल एक कोटी आठ लाख तेवीस हजार आठशे सत्याऐंशी रुपयांचा सांडपाणी प्रकल्प मंजूर झाला असून त्याचा कार्यारंभ आदेश प्राप्त झालाय. या प्रकल्पांतर्गत गावातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचं शुद्ध पाण्यात रूपांतर केलं जाणार आहे. हेरले गावातील गाव ओढा व सुतार पाणंद नाला येथे हे काम हाती घेण्यात येणार आहे. विशेष म्हणजे मुंबई I I टीने विकसित केलेलं व पेटंट असलेलं S B T campus soil biotechnology तंत्रज्ञान या कामासाठी वापरलं जाणार आहे. ग्रामीण भागात अशा प्रकारचं तंत्रज्ञान कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच हेरले गावात राबवलं जाणार आहे. या प्रकल्पामुळे ओढ्यात मिसळणाऱ्या सांडपाण्याची शुद्धीकरण प्रक्रिया होणार असून ते पाणी नदीत मिसळण्यापूर्वी शुद्ध होईल. तसेच शेतीसाठी देखील या पाण्याचा उपयोग होणार आहे. पर्यावरण संवर्धन आणि पाणी व्यवस्थापनाचा उत्तम मिलाफ घडवून आणणारा हा प्रकल्प हेरले ग्रामपंचायतीसाठी ऐतिहासिक ठरणार आहे. या प्रकल्पाच्या यशस्वी मंजुरीसाठी जिल्हा परिषद, पंचायत समितीतील अधिकारी, तंत्रज्ञान मदत करणारी व्हिजन अर्थ केअर संस्था तसेच प्रकल्प राबवणारी Council for Agriculture and Rural Development यांचं महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलं. सरपंच श्री राहुल शेटे, उपसरपंच सौ निलोफर खतीब व सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच अधिकारी यांनी ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे हा अभिनव प्रकल्प शक्य झाल्याचं सांगितलं. त्यांनी हा उपक्रम गावासाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास व्यक्त केला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.